एक बार अकेले आप रहो, मेरे को फोटो मेरे का नहीं अभी
मी धरतो. हो. हां, आज आपण बघतोय की मस्साजोग इथून जवळजवळ 87 दिवसापासून हा न्यायासाठी लढा सुरू आहे. मात्र आज या ठिकाणी सद्भावना एक रॅली काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षानं या ठिकाणी आयोजित केलेली आहे. अनेक समाजमाध्यमी त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे 10:30 वाजता इथून ती रॅली बीडच्या दिशेनं रवाना झालेली आहे. या ठिकाणी वेगवेगळे आत्तापर्यंत आपण बघितले या 87 दिवसामध्ये अनेक लोक या ठिकाणी कुटुंबियांना भेट देण्यासाठी आलेले होते. अकोला शहरचे आमदार या ठिकाणी साजिद खान पठाण साहेब हेही या ठिकाणी आलेले आहेत. ते सध्या या ठिकाणी आपण बघू शकताय की ते भेटण्यासाठी आलेत. आणि विशेष म्हणजे संपूर्ण बीड जिल्ह्यातले माजी सैनिक तर आहेत, अध्यक्ष खोटे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आलेले आहेत, पण त्या व्यतिरिक्त राज्यातील माजी सैनिकही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. एकूणच कुटुंबाला आधार देण्यासाठी हे सगळे आलेले आहेत. आपण आता सद्भावना रॅलीचे काही जे दृश्य आहे तेही पाहणार आहोत. पण या ठिकाणी आपण बघतोय रॅली जी आहे मस्साजोग इथून पुढच्या दिशेनं बीडच्या दिशेनं रवाना झालेली आहे आणि या ठिकाणी आता बाकी जे मान्यवर आहेत ते कुटुंबियांना भेट देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आताच आमदार साजिद खान यांनी कुटुंबियांची भेट घेतली. खरं तर या अतिशय क्रूर हत्येनंतर त्यांच्या डोळ्यातले अश्रू नक्की आम्हाला त्या ठिकाणी कुटुंबियाला ते जेव्हा भेटले तेव्हा पाहायला मिळाले. आणि एक गेली जवळजवळ 87-88 दिवसापासून महाराष्ट्रातील अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन कुटुंबाचं सांत्वना करत आहेत. न्यायासाठी सर्वांची एकच भावना आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि या उद्देशानं ही सगळी मंडळी या ठिकाणी येऊन कुटुंबाचं सांत्वन करत आहेत. हे अकोला.
भाऊ भेट घेतलेली आहे, काय बातचीत झाली तुमच्यासोबत?
त्यांनी असं सांगितलं की मला एक संकल्पना सुचली की ज्या विकृती आहेत, प्रवृत्ती आहेत, ज्यांनी हे दुष्ट काम केलेलं आहे आणि त्याला ज्यांनी कोणी सांभाळलं आहे किंवा त्यांचं कोणी त्या कामाला, कारण हे काम आयुष्यात त्यांनी पहिल्यांदा नाही केलं, वारंवार हे कामं केलेले आहेत, कारण त्यांच्यावर गुन्हे देखील आहेत आणि अनेक गुन्हे असे आहेत की कोणी समोर नाही आलं. खूप पीडित लोक जास्त प्रमाणात आहेत. माझ्याकडे त्याचे सगळ्यांचे फोटो पेपरसुद्धा आलेले आहेत, परंतु आमच्या भावाचा लढा हा कुठेही डिस्टर्ब नाही झाला पाहिजे, त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे, पण त्यांनी स्वतः समोर आलं पाहिजे, लढलं पाहिजे.
हं. हं. हं, हं.
कारण का जर आपण लढायला नाही शिकलो तर जिंकायलाही शिकणार नाही.
हं. नक्की.
आणि खरं तर ही दुष्ट प्रवृत्ती संपवायला ज्या लोकांनी तयार केली होती, ज्या लोकांनी पाठबळ दिलं होतं, त्यांचंच काम होतं ते.
हं. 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 हं.
परंतु आमचं दुःख सोडून आम्हाला त्या न्यायाच्या भूमिकेमध्ये रस्त्यावर उतरावं लागत आहे रोज.
हं.
आणि जे हर्षवर्धन साहेबांची जी आजची भूमिका होती की प्रत्येकाला ही सद्भावना कळली पाहिजे, जे आचार विचार आहेत, जे आपल्या संस्कृती आहेत, एक बंधुभाव आहे तो टिकला पाहिजे.
हं. हं. हं.
अशा पद्धतीनं त्यांनी जे काही हे आज पदयात्रेचं जे स्वरूप होतं आजचं, त्यातून त्यांनी सांगितलं.
हं.
परंतु ही गोष्ट खऱ्या अर्थाने जे काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत, जे गुंडगिरी करत आहेत, जे गुन्हेगार आहेत, जे अपहरण करतात, जे विविध चुकीच्या गोष्टी करतात, त्या लोकांसाठी हा खरा तर संदेश जाणं महत्त्वाचं आहे आणि त्यांनी आत्मसात करणं महत्त्वाचं आहे.
हं. नक्की.
मोर्चा होता ना,
आपण पाहू शकतो या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील हे माजी सैनिक खास या सद्भावना यात्रेनिमित्त आणि कुटुंबियांना भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचले आहेत. निश्चितच या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रावर किती परिणाम केला आहे आपल्याला यावरून दिसून येत आहे. ज्यांना ज्यांना संवेदना आहेत ते सगळे या ठिकाणी आपापल्या वेळेमध्ये कुटुंबियांना भेट देऊन आणि आपलं समर्थन या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतोय बीड जिल्ह्यातील माजी सैनिक सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आजच्या या निमित्तानं. आणि विशेष म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती की धनंजय देशमुख यांनी आत्ताच कुटुंबियाच्या वतीनं काही घोषणा केली, ती म्हणजे संतोष देशमुख हयात असताना एकही असा ध्वजारोहण त्यांनी माजी सैनिकाशिवाय केलेला नाही. प्रत्येक वेळेस माजी सैनिकांना सन्मान देऊन ते ध्वजारोहणासाठी त्यांना संधी द्यायची किंवा त्यांच्या हस्ते भारतीय तिरंगा आपल्या ग्रामपंचायतीवर फडकवायचे. त्यांची आठवण सतत खरं तर त्यांच्या कार्यातून समाजाला आणि संपूर्ण त्यांच्यासोबत काम केलेल्या लोकांना आहे. मात्र आज या ठिकाणी माजी सैनिकांनी भेट दिल्यानंतर त्यांना धनंजय देशमुख यांनी या निमित्तानं एक संदेश दिलेला आहे की 1 मे यावर्षी 2025चा जो ध्वजारोहण होईल मस्साजोग ग्रामपंचायतीचा, तो केवळ माजी सैनिकांच्या उपस्थितीमध्ये व्हावा अशी त्यांची एक अपेक्षा आहे. आणि त्यानिमित्तानं हा संदेश या ठिकाणी माजी सैनिक बीड जिल्ह्याच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी देण्यात येतो आहे की 1 मे 2025 रोजीचा जो ध्वजारोहण होणार आहे त्या दिवशी बीड जिल्ह्यातील सर्व माजी सैनिकांनी ज्यांना शक्य आहे त्यांनी की मस्साजोग इथं उपस्थित राहून हा ध्वजारोहण करायचा आहे, जी की खरंच त्यांच्या कार्यासाठी एक आपला आदरांजली असेल. यासाठी या ठिकाणी तसं आज या बैठकीमध्ये किंवा जे माजी सैनिक आलेले आहेत त्यांच्या संवादामध्ये हे निश्चित झालेलं आहे.
आपल्याकडे कोणी घेतला की मोबाईल?
हा की सर सर्व सर्व माजी सैनिकाचं. हा बोलले.
संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सामाजिक ऐक्य कसं अबाधित राहील याच्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर प्रयत्न होत आहेत. आज आपण बघितलं असेल, काँग्रेस असेल किंवा इतर मित्रपक्षांनी एक सद्भावना रॅलीचं आयोजन केलेलं, मात्र आज माजी सैनिक या ठिकाणी बीड जिल्ह्यातले आलेले आहेत. बाकी बुलढाण्यापासूनचे काही माजी सैनिक या ठिकाणी भेट देऊन गेले. आज एक विशेष कुटुंबाच्या विश्वासात घेऊन कुटुंबाच्या सांगण्यावरून एक विशेष म्हणजे येत्या 1 मे 2025 रोजी या ठिकाणी मस्साजोगच्या ग्रामपंचायतीचं जे ध्वजारोहण होणार आहे ते माजी सैनिकांच्या हस्ते होणार आहे. आणि विशेष म्हणजे यासाठी जिल्हा नव्हे मराठवाडा आणि महाराष्ट्रातील ज्या ज्या माजी सैनिकांना या ठिकाणी येणं शक्य आहे त्यांनी येण्याचं आव्हान या ठिकाणी माजी सैनिक करतात. आपण या ठिकाणी अशोकराव येडे आहेत आणि अंकुशजी खोटे, दोघंही जिल्ह्याच्या माजी सैनिक संघटनेच्या मुख्य याच्यावर काम करतायत. अशोकराव, काय सांगाल याबद्दल?
जय हिंद. आज स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या या पदयात्रे, सद्भावना पदयात्रेमध्ये इथं सर्व आम्ही माजी सैनिक आलो आणि या पदयात्रेमध्ये या गावची परंपरा आहे, ज्यावेळेस संतोष देशमुख हे जेव्हापासून सरपंच आहे की या ठिकाणी तिरंगा 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, या 1 मे असो, महाराष्ट्र दिन असो, या दिवशी माजी सैनिकांच्या हाताने तिरंगा हा फडकवला जातो. आणि त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आज सर्व माजी सैनिकांना आमंत्रित 1 मेला मस्साजोगचा ग्रामपंचायतचा ध्वजारोहण हा माजी सैनिकांच्या हातसे फडकवला जाईल, त्यासाठी सर्व महाराष्ट्रातील माजी सैनिकांना त्यांनी आमंत्रित केलेलं आहे. आम्ही देखील माजी सैनिक संघटनेच्या वतीनं मी सर्वांना आमंत्रित करतो की आपण सर्वांनी त्यांच्या शब्दाचा मान देऊन आपण सर्व या मस्साजोग या ठिकाणी 1 मेला सकाळी 8 वाजता ध्वजारोहणासाठी उपस्थित राहावं ही विनंती.
ओके. अंकुशराव खोटे, आपणही या ठिकाणी बीड जिल्हा सध्या माजी सैनिक संघटनेच्या प्रमुखपदी काम करताय, काय सांगाल याबद्दल?
मी एवढंच सांगेन, या मस्साजोग गावचे भूमिपुत्र संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली आहे आणि त्यांच्या हत्येनिमित्त आज जी काही काँग्रेस पार्टीने सद्भावना यात्रा काढली आहे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण होत होती, ते कुठंतरी सगळ्यांचा एकोपा झाला पाहिजे, गुन्हा गोविंदांनी नांदलं पाहिजे. त्या निमित्तानं आम्ही या सद्भावना यात्रेत सर्व बीड जिल्ह्यातील माजी सैनिक सामील झालो आहोत. त्या निमित्ताने धनंजय देशमुख यांची आम्ही भेट घेतली असता, सांत्वन भेट घेतली असता, इथं संतोषभाई देशमुख यांना आदरांजली वाहून तिथं त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी एक आम्हाला असा किस्सा सांगितला की माझे बंधू हे इथं 15 वर्षे सरपंच होते आणि त्यांनी जोही ग्रामपंचायतचा तिरंगा फडकवला तो फक्त माजी सैनिकांच्या हाताने फडकवला आणि माजी सैनिकांना त्याचा मान दिला. त्या अनुषंगाने त्यांनी 1 मेला जे काही झेंडावंदन होणार आहे त्या झेंडावंदनासाठी त्यांनी विनंती केली, आपण जिल्ह्यातील नाही महाराष्ट्रातील सर्व माजी सैनिक येऊन माझ्या बंधूला एक श्रद्धांजली आदरांजली वाहण्यासाठी तुम्ही सर्व सैनिकांच्या हस्ते हा झेंडावंदन करावं असं त्यांनी आव्हान केलं. त्या निमित्ताने मीही सर्व जिल्ह्यातील व माजी महाराष्ट्रातील त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी 1 मेला मस्साजोग येथे येऊन संतोष भैया देशमुख यांना आदरांजली वाहून आणि 1 मेचा तिरंगा फडकून त्यांना आदरांजली व्हावी अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
धन्यवाद.